गृह विभागावर बोलत असताना माझ्या कन्नड सोयगाव तालुक्यातील पिशोर आणि देवगाव येथील पोलीस स्टेशनसाठी नवीन इमारतीचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आला आहे, परंतु अद्याप प्रस्तावाला मंजुरी मिळालेली नाही. तसेच कन्नड शहर, कन्नड ग्रामीण, पिशोर, देवगाव आणि सोयगाव अंतर्गत बनवटी सर्कल येथील कर्मचाऱ्यासाठी राहण्याच्या सद्यस्थितीत इमारती अत्यंत निकृष्ट दर्जाच्या आहेत. त्यामुळे या कर्मचाऱ्यासाठी नवीन इमारतीची नवीन इमारतीची निर्मिती करणे अत्यावश्यक आहे. यासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून द्यावा अशी माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करते. याशिवाय अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील लोकसंख्येच्या तुलनेत पोलीस कर्मचारी संख्या अत्यंत कमी आहे. यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांच्या संख्येत वाढ करावी अशी मी आपल्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी विनंती करते. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील पोलीस दलाच्या कार्यक्षमतेसाठी नवीन वाहनांची आवश्यकता आहे. सध्याची वाहने जुनी बंद जुनी आणि बंद पडलेली आहेत, त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामात अडचणी येत आहेत. त्यामुळे नवीन वाहनांची खरेदी करण्यासाठी योग्य ते प्रावधान करावे अशी मी आपल्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी विनंती करते.